पुण्यामध्ये घर किंवा फ्लॅट घेऊ इच्छिणाऱ्या ग्राहकांना पुण्यातील विविध ठिकाणच्या हाऊसिंग प्रकल्पांची आणि जागांची माहिती एकाच छताखाली मिळावी यासाठी कोल्हापुरात पुणे प्रॉपर्टी एक्स्पो सुरू झालाय. SBI प्रस्तुत पुणे प्रॉपर्टी एक्स्पोच्या सातव्या प्रदर्शनाला महासैनिक दरबार हॉलमध्ये आज सुरुवात झाली. Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते या एक्स्पोचा शुभारंभ झाला. कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनवर आज आणि रविवारी सुरू राहणाऱ्या पुणे प्रॉपर्टी एक्स्पोला सुरुवात झाली. त्याचा शुभारंभ Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते झाला. यावेळी SBIच्या उद्यमनगर शाखेच्या सहाय्यक महाव्यवस्थापिका दीपिका आर्या, प्रशासकीय कार्यालयातील उपमहाव्यवस्थापक हरीशकुमार राजपाल, HLCचे मुख्य व्यवस्थापक मुकेश दशौंडी, महाराष्ट्र सर्कलचे महाव्यवस्थापक रवींद्र हिट्टमनळ्ळी, HLCचे सहाय्यक महाव्यवस्थापक प्रशांत पाटणे आणि RBOचे क्षेत्रीय प्रबंधक निशांत कुमार जयस्वाल यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रदर्शनात पुण्यातील विविध बांधकामविषयक कंपन्यांनी आपले स्टॉल्स लावले आहेत. त्यामध्ये 18 Magnitude, Amit Enterprises, Belwalkar, CTM Developers, Goyalganga Group, Kolte Patil, Magarpatta City, Naik Navare, Nanded City, Nyati, Rachana Lifestyle, Rising Space, Rohan Builders and Developers Private Limited, Verma Corporation, Vilas Javadekar Developers, VOM Sigma Builder, Vice Builder, Yashodhan Group यांचे स्टॉल्स लावले असून त्याद्वारे ग्राहकांना माहिती दिली जाते. तसंच या प्रदर्शनात प्रीमियम कार्स सेगमेंटच्या luxury Lexus, MG Select, Bavaria, Harley Davidson ब्रँडच्या कार्स आणि बाईक्स उपलब्ध आहेत. उद्घाटनानंतर प्रमुख पाहुण्यांनी सर्व स्टॉल्सना भेट देऊन माहिती घेतली. हे प्रदर्शन रविवार सायंकाळपर्यंत सुरू राहणार आहे.